आणि आमचा अध्यक्ष विजयभाऊ वडेट्टीवार राहणार हे तुम्हाला सांगतो.
खरं तर तुम्ही शॅडो मुख्यमंत्री म्हणता, शॅडो मुख्यमंत्री. अरे तुम बोले तो क्या नहीं होता. माझा ठोसा काही जोरात लागत नाही आणि लागला तर मला काही तुम्ही सोडत नाही, माझ्या मागे लागूनच राहता.
माननीय सुनील भाऊ पटलेंनी जी मागणी केली आणि आम्हालाही अनेक वर्षापासून वाटत होतो काहीतरी आपला एक दबाव गट असला पाहिजे आमदारांचा, ओबीसी आमदारांचा, सगळ्या जातीच्या प्रवर्गाचे एक दबाव गट खासदारांचा या आमदारांचा फक्त ओबीसी याच्यात मागे राहिले. आणि आम्ही निश्चितच भाऊ तुमच्या सूचनेचं पालन करून एक ओबीसी समाजाच्या आमदारांचा एक दबाव गट दोन्ही सभागृहातल्या विधानसभा आणि विधान परिषदेचा, आणि इथेच तुम्हाला सांगतो की आम्ही दबाव गट तयार करू आमदारांचा आणि आमचा अध्यक्ष विजयभाऊ वडेट्टीवार राहणार हे तुम्हाला सांगतो.
इथे परिणय भाऊ आहे. खरं तर तुम्ही शॅडो मुख्यमंत्री म्हणता, शॅडो मुख्यमंत्री. अरे तुम बोले तो क्या नहीं होता. एक बार देवेंद्र जी को जरा तुम्ही माहित नाही कोणती कला आहे, पण लगेच पटवता तुम्ही, तर हेही पटवा एकदा. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की 2 सप्टेंबरचा GR कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द करा, दुरुस्ती करू नका, ही तुमच्याकडे आमची विनंती आहे. मी परिणय भाऊ, तुम्ही इथे येऊन जे बोललात मी तुमचं अभिनंदन करतो, पण एक सांगतो की आपण मला अध्यक्ष करा ना असा विषय नाही. अध्यक्ष तुम्ही वा, सत्तेतील माणूस अध्यक्ष झाला पाहिजे. तुमच्या पाठीमागे आहोत, तुम्ही ठोसा मारा, माझा ठोसा काही जोरात लागत नाही आणि लागला तर मला काही तुम्ही सोडत नाही, माझ्या मागे लागूनच राहता. त्यामुळं ठोसा तुम्ही मारायची ताकद ठेवा, मी तुमच्या पाठीमागे आहो आणि सोबत आहो, पाठीमागे नाही. तू आगे चल, मैं पीछे हूं, ऐसा नहीं भागने वाला नहीं हो. मैं भी छाती पे घाव सहने वाला आदमी हूं और लड़ूंगा जब तक.